नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येत आहे की त्यांच्या खात्यावरती अद्यापही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा झालेला नाही. तर मग घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होऊ शकला नाही. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून याकरिता आधीच अपडेट देण्यात आली होती आणि सर्व परिस्थिती ही हप्त्याच्या वितरणासाठी अनुकूलही होती. तरीही शेतकरी मित्रांनो, हा हप्ता वितरित करण्यास विलंब झाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोषही निर्माण झाला. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरती कमेंट्स करत असे म्हटलं आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही हा हप्ता जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने डीबीटी ट्रॅकरवर किंवा पी एफ एम एस वर तपासणी करताना त्यांचा हप्ता वितरण हे रिजेक्ट म्हणून दिसत आहे. डी बी एफ एल हे कारण म्हणून दर्शवलंही जात आहे. याचा अर्थ बँकेकडून ट्रान्झॅक्शन हे पूर्ण झाले नाही. या परिस्थितीचं मुख्य कारण म्हणजे बँकेकडून डिपॉझिट लिमिट असल्यामुळे अडचणींमुळे ट्रान्झॅक्शन फेल झाले. तर शेतकरी मित्रांनो, मार्च एंडमुळे बँकेसाठी क्लिअरिंग प्रक्रिया ही कठीण होती, ज्यामुळे ट्रान्झॅक्शन फेल्युअर झाला. तर मार्च एंडच्या आधी बँकांसाठी ट्रान्झॅक्शन क्लिअर करणेही अवघड होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता पंचवीस तारखेला बँकेच्या ट्रान्झॅक्शनचे क्लिअरिंग होऊन पुढील ट्रान्झॅक्शन उशिराने क्लिअर झाले आणि यामुळे निधी मंजूर असताना सुद्धा बँकेकडून त्याचं ट्रान्झॅक्शन हे पूर्ण होऊ शकलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व एफ टी ओ क्लिअर झाले होते आणि बँकेकडे ट्रान्झॅक्शन वितरित करण्यात आलं होतं, परंतु बँकांसमोर हे ट्रान्झॅक्शन फेल झालं. यामुळे एक दोन दिवसात पुन्हा हे ठीक केलं जाईल आणि नमो हप्ताही वितरित केला जाईल. शेतकरी मित्रांनो, जर हे एफ टी ओ रिजेक्ट झाले नसते तर तीस मार्च हे एकतीस मार्च पर्यंतच हा हप्ता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला असता. परंतु शेतकरी मित्रांनो, येत्या एक दोन दिवसांमध्ये हा हप्ता सर्वांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होईल.